उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांचा बीड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त भागातील पाहणी दौऱ्याला सुरुवात झाली आहे. बीड तालुक्यातील pimpalgaon ghat या गावातून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात होतीये. त्यानंतर hingani khurd, khokarmaha, yewal yewalwadi या गावच्या पाहणी दौरा अजित पवार करतील. त्यानंतर गेवराई मतदारसंघातील नुकसानग्रस्त पिकांची आणि भागाची पाहणी देखील अजित पवार करणार आहेत. अजितदादांच्या दौऱ्याला सुरुवात होताच बीडमधील काही पक्ष संघटनाच्या कार्यकर्त्यांनी निवेदन सादर केलेली आहेत. मात्र दादांनी या कार्यकर्त्यांना सकाळी झापलंय, आम्ही कुठेही वगळा वगळी करत नाही. आता कलेक्टर आले आहेत ते का निवेदनकर्त्यांना दादांनी छापलेलं आहे. बीड तालुक्यातील काही महसूल मंडळ वगळण्यात आलेली आहेत आणि याच महसूल मंडळांमध्ये नुकसानग्रस्त भागाचा समावेश करावा अशी मागणी या निवेदनकर्त्यानं दिलेली होती.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीडच्या दौऱ्यावरती आहेत आणि बीडमधनं ते दौऱ्याला सुरुवात करतात. शासकीय दौरा सोलापूर बीडचं जे शासकीय विश्रामगृह आहे, त्यानंतर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, राज्याचे कृषी मंत्री आणि अर्थमंत्री म्हणून ते आज बीडमधले दौरे जे आहेत ते करणार आहेत. अगदी सकाळी सहा वाजता जसा त्यांचा नित्यक्रम असतो त्या पद्धतीनं त्यांनी दौरा आपला सुरू केलेला आहे आणि बीडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये देखील ते आता काही लोक निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आणि निवेदनं स्वीकारून ते आता निघालेले आहेत. सुरुवातीला बीड जिल्ह्यातल्या पिंपळवाडी घाट या गावात ते जातील आणि त्यानंतर तिथं पाहणी करून बीड जिल्ह्यातले जे सगळी गावं आहेत, अतिवृष्टीग्रस्त असतील, महापुराचा फटका बसलेली गावं असतील, त्या गावांना ते सुरुवातीला भेट देतील आणि त्यानंतर संभाजीनगरकडे देखील अजित पवार आज जाणार आहेत आणि संभाजीनगर जिल्ह्यातील काही गावांना देखील तिथं देखील अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त गावांना ते भेट देणार आहेत. अशा पद्धतीनं आजचा हा अजित पवारांचा दौरा असणार आहे. खरं तर काल आपण बघितलं की सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, या जिल्ह्यातल्या गावांची पाहणी अजित पवारांनी केली होती आणि त्यानंतर संध्याकाळी ते बीडला मुक्कामी आलेले होते आणि बीडमध्ये आता बीडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये ते निघाले. खरं तर काल अजित पवारांनी जी पाहणी केली त्यानंतर एबीपी माझाशी त्यांनी एक्सक्लुझिव्हली संवाद साधला आणि यावेळेस त्यांनी म्हणाले की अतिशय भयानक परिस्थिती जी आहे ती संपूर्ण राज्यात, विशेषतः सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये त्यांना पाहायला मिळाली. त्यामुळे राज्य सरकार या परिस्थितीनंतर, या पाहणीनंतर नेमकं काय निर्णय घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सकाळी सहा वाजता त्यांचा दौरा जो आहे तो सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन Aftab Shaikh, ABP Majha, Beed.
आपण ही लाईव्ह दृश्य बघतोय थेट बीडमधून. अजित पवारांच्या दौऱ्याला पहाटे सुरुवात झालेली आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी अजितदादा करतायत आणि तिथल्या शेतकऱ्यांशी संवाद साधतायत, नुकसानीचा आढावा घेतायत आणि निवेदनही स्वीकारतायत. अधिकाऱ्यांशी ते विचारपूस करतायत किंवा अधिकाऱ्यांशी बातचीत करताना आपण बघतोय. अजित पवारांच्या बीड दौऱ्याला पहाटे सुरुवात झालेली आहे.
सगळं इथं न अडकळता ते पास झालं आणि त्याच्यामध्ये आतलं काही काही जागा बिगा गेट पण त्याच्यातनं आतमध्ये.
आज मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री नुकसानग्रस्त भागाचा पाहणी पाहणी करणार आहेत, दौरा करणार आहेत.
तर आता मला.